बया दिसायला मी एवढी देखणी आहे, पण मला बी कोण आवडलं बघ ना, तो ऊसतोडीवाला. कॉलेजच्या टायमिंगला पोरं माझ्या मागं पळायची, पण मी एकाला पण भाव दिला नाही. आणि नवरा सुद्धा आता पण मला किती बोलतो तरी मी त्याला भाव द्या नाही. पण काय का म्हणा, हा तर माझ्या नुसतं काळजातच बसलाय. ह्याने जर नाही ना मला नीट बोलला आणि ह्याने जर नाही मला एक्सेप्ट केलं, ह्याला पळूनच नेते मी. हम्म, एवढा भारी माझा ऊसतोडी वा.
भया तुमच्या डोक्यात तर लय वा झाले ताऊ, लय ग लिका झाले ते. तर मग मला मारू दे.
नाही नाही, तू ऊस तोडाय आली का माझ्या लिका माराय आली या?
अहो वायस तुम्हाला पण चकाचक ठेवलं पाहिजे की.
अगं कशाचं चकाचक तवा, हे नुसतं म्हणायचंय चकाचक ठेवलं पाहिजे.
केस तर लय पिकल्यात, मेहंदी बिंदी लावायचे काय हो?
आता मला सांग, हिथं कोपाव मला काय कोण बघणार आहे का त्या बंडासारखं?
हा
हा
बंडासारखं म्हणजे?
अगे ती पोरगी दिसते का तो ती चालत येते आपल्या कोपाकडं.
हा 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 हा
ती मालकीन आहे माहित आहे का?
होय.
आता आपण जे ऊस तोडतोय की नाही त्या फाडाची ती मालकीन आहे.
हा
आणि त्या पोरीला भंडा आवडलाय.
हम्म हम्म हम्म
ती बघ आता आली की नाही की पहिल्यांदा मला हुडकत येईन आणि मला विचारून तो कुठं आहे, ते असला खेळ आहे तिचा.
हम्म. म्हणजे तुम्ही मध्यस्थीपणा करताय का काय?
मध्येच ते पणा करून काय मार खायचा आहे दुसऱ्या गावात.
मग आता तुम्ही म्हणताय तुम्हाला सगळं.
हा मारणाची चेंबावतीनी माणसं इथली लय रगीला ती. बघितलं ना त्या दिवशी एक जणाच्या वावरात नुसता मोकळा ट्रॅक्टर घातला तर त्या मालकाचं आणि त्या दुसऱ्या मालकाचा पार डोके फोडाफोडी मारे मारामारी झाली, माहित आहे ना?
हम्म हो ते माहित आहे.
हा आपण असल्या मॅटर मध्ये असतो का?
नाही नाही तुम्ही लय साधू आहे, मला माहित आहे पहिल्यापासूनच. हा हा मारते.
हा तू मार डोक्यातला वा मार.
एक दिवस डोक्यातल्या मार खाता खाता तुम्ही मार खाऊ नाही मग झालं.
हे बघ, नाही नाही आपण या मॅटर मध्ये आपण पडणार नाही. आता ती आली की नाही मला हुडकत झाली, मला माहित आहे. तू काय करतो आपला आज जा, मी तिची पट्टी पाडतो बराबर, कुठं आहे बटा ते सांगतो तिला, जा.
बरं बरं.
आणि कालवणाला काय करते संध्याकाळी?
कालवणाला तुम्ही आणल्याशिवाय करायचं का कसं करायचं?
मासा आणू का?
हा आणा आणा.
बरं आणतो मासा. मग मसालाही करून ठेवू, वाय जमजमीत बनव.
हम्म हा हम्म
क्वार्टर आणतो एखाद्या आणखीन येताना.
क्वार्टर कशाला आता आणखीन?
आता मासा आहे तर म्हटल्यावर क्वार्टर लागणार दिवसभर लागा कटाळी ऊस तोडून तोडून इडे का काय?
हम्म
क्वार्टरशिवाय वाड्यात आलेलं पैसे दे, एखादी क्वार्टर आणून त्यातनं
नाही माझ्याकडं कुठं, माझं पासलं संपलं.
संपत ना. पोरण तू किती चालीच आहे मला चांगलं माहित आहे.
आता चाल कसली असते आणखीन?
लागले सांगा जा,
सरा जा
अर्धा किलो मासा आणतो क्वार्टर आणतो एक.
जा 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 तुम्ही.
जातो जातो माझा मी तरी कोयता दार लावली आता ठेवू तिथं. तू का आली जी बिचारी इकडं आली माझ्या पाला भोवती हे ठेव ठेव नको, आपलं तिकडं जातो मी.
हम्म रट्ट खायसारखं काय करू नका, मग झालं.
नाही नाही
अ ना ना अहो केलाय ना रस्ता तुम्ही तिकडं, ती काय ट्रॅक्टर जाणार म्हणते ती, वरण माणसं वरडायला लागली, चिडबाय वरडायला लागलं. अ पाणीच पिण्यात आयुष्य गेलं का? उरका की पाट करणं शाज लावलंय तिकडं. हा एकतर ट्रॅक्टरला रस्ता नाही काय, वैताग आला चालून चालून, आणि राहत्यात बी अशा ठिकाणी रस्त्याच्या कडल नाही काय नाही. ए बया उरक ना पाट करणं, नवरा पडला तिकडं पिऊन आणि म्हणे दोन दोन सऱ्या धरतो या, काय त्याच्या कमरट्यात आहे का अवसान? हा रात्री म्हणला द्या माशाला पैसे, मासे घेतलं आणि तिथंच मासं कुत्री खात्यात हे पडलाय. पटकन उरका, धुवा तोंड, तोंड धुवत बसा. दिवसभर उगवून आला, पाटच जायचं ते अजून हिथंच आहे का? अवघड काम आहे गाड्या. अरे देवान ट्रॅक्टर हिथंच वय, अरे रस्ता केलाय तिकडं ट्रॅक्टरला, हिथं ट्रॅक्टर ठेवलाय, ह्याचं तोंड कुठं गेलं? काय तोंड हाणून घ्यायचं का नुसतं ट्रायली इथं ट्रॅक्टर तिकडं. अरे तुमचा तरी उरका घे, उरका उरका पाठ करणं.
ए मोंटी इकडे ये ना.
औ कशाला?
अरे ये ना इकडं.
नाही मला जायचंय कामाव.
अरे ये लगे पाच मिनिटं थांब, काम आहे तुझ्याकडे एक. ये की जरा पटकन.
काय अहो काय अहो मालकीन बाय, तुम्हाला बी कळत नाही वे.
काय झालं?
बायको देखता कुठं हाक मारते ते का ती? एकतर माझ्यावर डोळं वटरून असते सारखी. काय होतं तिला येतो संशय, ती सारखी माझ्यावर डाऊट घेते.
अरे तसं नाही, ते आपला बंडू कुठे?
हा ते अर्ध्या चिडीवाला का दुसरा?
अरे तसं नको ना म्हणू, त्याचं ती चेडी बघूनच तुम्ही फिदा झाले ना.
ओ हो नो माय गॉड, असं आहे वे.
हा
मालकीन बाय तुम्हाला डोळं तर तुमचं राव चांगलं लुसलुशीत दिसतं सशा डोळ्यावर, पण मला वाटलं तुम्हाला एवढं चांगलं डोळं असताना दिवसा सुद्धा दिसत नाही म्हणून.
हा हा अरे तू माहिती मला, तू त्याच्याबद्दलच बघतो.
तसं नाही हो.
अरे माणसाचं तोंड नाही बघावं, त्याचं ते बघावं मन.
काय अयो I I राव, नाही तुम्ही चांगलं मन बघितलं की. किती किलो जाया?
अजून हातात नाही घेतलं.
नाही घ्या की हातात घ्या, म्हणजे चांगलं वजन कळन तुम्हाला.
हा हा
अव मालकीन बाय तुम्ही त्याचा नाद सोडून द्या.
नाही नाही बाबा, इतक्या दिवसांनी मी त्याला एकतर माझ्या मनात बसल्या आणि मी त्याचं कसं त्याला सोडून देऊ मी?
बसलाय वय, लात हाणून बाहेर काढा मग.
हा नको नको रे, की दिसायला किती देख नाही. आणि काय झालं देख ना
अयो दिसायला काय हाव, तुम्ही सकाळचा उठल्या उठल्या बघा त्याला फक्त, मग तुम्हाला कळन देख नाही का काय आहे ते.
ते आ, म्हणजे दिवसात जसं दिसतो तसं सकाळी त्याच्यापेक्षा हँडसम दिसतो का?
ओ नो माय गॉड, एक काम करा, ते काय आहे त्याच्याबद्दल मला विचारायचंय ते विचारा, म्हणजे मला जाऊन द्या आपलं, मला शास तोडायचं.
हा अरे बघ ना, तो दिसला दिवसभर दिसलाच नाही मला इकडं. तो कुठे गेलाय?
तो गेला, तो गेलाय उसात.
कुठे गेला? कोणासोबत?
अहो म्हणजे तसं नाही, तोड चालू झालं नाही का आता?
मग मला वाटलं कुठल्या बाईला घेऊन येऊ, तर तुला आणि त्याला सोबत हाणलं असतं मी.
शाबास, जा तिकडं त्या संपत अण्णाचा ऊस तोडायला चाललाय, तिथं जा, तिथं तोडतोय ते ऊस.
बरं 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 आज आहे ना फिक्सच करणार आहे मी, करणार आहे गप्प.
अयो काय आ, मला कळलं की आज तुमचं आणि त्याचं गुदी गुदी पाक पाक. अगं आलो की दमदार की वाईच. मालकीन बाय आले ते दोन मिनिटं बोलू का नको त्यांच्या सोबत?
बर का पांड्या, फडाव काल गेलो होतो, तुझ्या नावाची जरा कुजबूज चालली या.
हम्म. हा काय हो मुकदम,
का मुकदम नाही, जिथं जाईल तिथं कळतंय मला तू नालायकपणा करतोय ती.
आता काय नालायकपणा केला मी?
हे ध्यानात की एक तर आपण बाहेर लोकांच्या गावात आहे, कसं वागायचं कसं जगायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. आलाय पोटासाठी ना पोटातच बघायचं, गावातलं कळत
आता काय चुकलं माझ्याकडून? हा
काय चुकलं म्हणजे. काल मला फडाव कळालं की कुठल्या तरी पुरी बरोबर तू करतोय काहीतरी.
नाही हो, नाही नाही नाही.
काय नाही ना माझ्या कानावर आलंय, मी जर डोळ्यानं बघितलं का नाही तुझं डोळं काढीन ध्यानात ठेव, कायम तांदळा करून ठेवीन. ऊस बी नाही आणि पोरगी बी नाही, बस मग बोंबलत, कळलं का?
अहो, असं कसं राव?
अरे बावळाटा, ज्या गावात जाईल त्या गावातून नालायकपणा करतो ना, असं नाही तसं नाही. म्हणजे
काय माझं काय कानावर आलं तुमच्या? सांगा बरं, मागून इथून मागं काही.
काय कानावर आलं?
हो
मागच्या गावात गेलो होतो, हा तिथे ती दारूवाली कोण होती, चंद्रिका कोण, तिच्या नादाला लागला. आला का पेचा एक गाला असं दोनशे दोनशे रुपये दिलं, दोनशे रुपयाला गालाच असतोय.
मग मग ते झालं, ते झालं.
झालं म्हणजे बायको सांगत होती, म्हणले घरात तेल नाही मीठ नाही काय नाही, हो सारखा तिकडे जातोया, फडावत नाही तरी म्हणलं मी ह्यो फडाव काय आहे नाही.
आयला आयला नालायक बायको राव, कोणाला सगळ्याला सांगायला, तुम्हाला सांगायची गरज होती का ती?
तुम्हाला सांगायची नाही, मी नीट सांगतोय तुला, पाय ठेवायचो नाही तुझं, कळलं का?
हा.
हा, जा कामाला लाग, चल कामाला लाग, जा पाट करणं. आलो मी पुढल्या फडावणं. ए उरका पटापटा, त्याला ट्रॅक्टर बघा, रस्ता नव्हता ते रस्ता आता करून टाकलाय. ह्यो काय करायला लागलाय? अरे शाज धर की, ही राहू दे की, ती गाबडी गेली तिकडे, त्यांना सांगायचं का तू करायला लागलाय, माग राहिली पात तुझी. अ उरका उरका, माल काय मालक मालक लागले, उरका उरका कना कना वडा. थोडं माणसं वरडायला लागले, ती शेतकरी ऊस पिटवून द्या लागली, लवकर तुटना म्हणून तुम्ही लागला उरकायला. उरका. अ झालं का तुमचं? बसा तिकडच, पटकन उरका. हा ह्यांनी ह्यांनी उरकले बरं का. अय चला पटकन. आई तो तू तोडत बसायचं ऊस, बायको लावली तोडायला. अरे तू मोळ्या बांधण्यापेक्षा बायको बांधेल की मोळ्या, काय जमत नाही. ए उरका उरका, हा घाला मिश्रित घाला तोंडात न, कामाचं बघा की. कोयता घायला काय एक एक ते कोयता कोणी इथं ठेवल्या त्या घेत्याली पोरं हाणून नका नो, काय ह्यांना कळतंय का नाही काय? ए उरका रे, ए गाबड्या ट्रॅक्टरचा घेर टाकशील.
आ, सोडा जरा पटपट. अय बंडू
काय मालकीन बाई?
इकडे ये ना. अरे ती राहू दे,
काय
इकडे की चल की चल की.
काय काय काम काम होतं का काय?
हा काम आहे तुझ्याकडं, चल की जरा बाजूला आपण दोघं बसतो.
बर बर थांबा. बर चला चला.
हम्म.
ए मी आलो एक मिनिटात.
चल तिकडं.
काय
लय थकला असेल काम करून ना.
नाही, सकाळी पहाटापासून चालू आहे काम. हा
चल बस तू इथं आपण,
तिथं बसायचं का काम राहिलंय तेवढं ऊस तोडायचा.
नाहीतर इथं बसायचं का? बस.
हम्म. बरं इकडे बस, चल कोपऱ्याला नको.
अरे बस इथंच.
बरं बस. हा बोला बोला.
काय म्हणतो तू?
काय नाही चालू आहे की काम.
अरे एवढं घाबरू नको, निवांत बोल.
नाही निवांतच आहे. ऊस राहिला होता थोडा म्हणून.
अरे आता ऊस सोड ना, आता मी आहे ना, मला बोल ना.
ना ती मुकदम येईन ना,
नाही नाही, माझ्या शब्दाच्या पुढे आहे वे.
ते लय बोलत आहे ते. आता आला की लगेच बडबड करेल ते लय.
आ, मी एवढी मोठी मालकी नाही इथं. काय म्हणतो?
काय नाही
हे बघ, तुला डायरेक्ट मुद्द्याचं बोलते, मला तुला आवडतो.
आपण मालकीन बाई असं नसतंय ना.
मग कसं असतं, मला काय सांगू नको, मला तुला आवडतो.
आप- आपण मी तर कामाला आलो राव मालकीन बाई, असं नका करू राव. लोक मला काय म्हणत त्यांनी सगळे आमचे.
म्हणजे तू लोकांचा विचार करतो का तू माझा विचार करणार आहे?
आपण मी जर असं नाही जमणार राव.
हे बघ, मला काय नको सांगू, माझ्या दिसन रात तू माझ्या स्वप्नात येतो, मला तुझ्यासोबत लग्न करायचं.
आपण ओ मालकीन बाई तुमचं लग्न झालंय ना तुमच्या नवऱ्याचं
मला काय सांगतो नवऱ्याचं, मी दिलं त्याला सोडून, तुझ्यासाठी मी अख्ख्या दुनियाला सोडून देऊ शकते.
हा अहो ते असं नका करू राव. तुमचा नवरा राव किती चा- चांगला आहे राव.
तुला काय करायचंय मला काय नाही सांगायचं, तू माझ्यावर लग्न कर, आजच्याच आपण लग्न करून पळून जाऊ.
आयला जर मी तुमच्यासोबत आलो तर हे आमच्या लोकांचं काय होईल हो? हे लोकांना लय हानते ना राव हे आमच्या.
तुला काय करायचंय मला काय नको सांगू, तू माझ्या माझाच झाला पाहिजे, कळलं ना? हा.
लोक मला नाव ठेवते राव सगळे. हो का टकामका बघायला लागलेत राव.
अरे तुला काय करायचंय इथं?
हा
लोकांचं पडलंय का तुला माझं पडलंय? मला काय नको सांगू, आजच्या आज आपण इथून पळून जायचं आणि लग्न करायचं.
आयला.
काय विचार करतो, एवढा विचार नको करू, माझ्यासारखे तुला कुठंच भेटणार नाही अख्ख्या जगात.
जायचंच म्हणतात का मग?
हा जायचं.
आमच्या लोकांना काय होणार नाही ना मागे?
नाही नाही, त्यांना काय होईल तेव्हा?
नाही बस चला जाऊ. चला लगेच चला, विचार नाही करायचा मग आता.
हा चल.
हो मालकीन बाई, चला फटाफट चला. मुकत माल ना, नाही तर तुमचा जर मालक आला ना, तुमचा नवरा, तर अंगाचा कातडा सुद्धा ठेवायचा नाही आपल्या.
तो इथं नाहीच तर म्हणून तर मी एवढी डेअरिंग केली तुला पळून न्यायची.
चला लवकर. बर
इथं कोणाच्या टाप आहे का?
ए, चल जाऊन येतो मी. हा हा आयला. चल लवकर चला. ओ मा
अरे उठ, चल लवकर. हे बघ, मला काय तू इथं काय ठेवू बिवू नको, तिकडं तुझ्या गावाकडे पळून ने मला काय.
हा अगं पण भाऊ, आपण पोलीस आहे
आणि ए पोलीस माय शब्द बाहेर काढत नाही.
तुझ्या समोर लय आणि तिथं टायर मध्ये टाकून पोलीस आहे, त्याचा नाद नको करू.
हा तू नको, तू नको करू नाद, मी सगळं हँडल करते. तू नको नाद करू, मी करते त्यांना हँडल काय.
बर बर,
तू फक्त आयुष्यभर मला नीट सांभाळ.
सांभाळतो सांभाळतो.
बाई तू माझा हितात हात पकडा नाही, तिकडे कुठं पकडायचा.
चल बर बर बर, चल बर चल.
चल चल लवकर.